नमस्कार मंडळी, मी सारिका. Gharguti tadka number 1 मध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला दाखवणार आहे मस्त चमचमीत अशी हरभऱ्याच्या कोवळ्या पानांची भाजी. थंडीच्या दिवसात ही भाजी आणि बाजरीची भाकर खायला अप्रतिम लागते. तर चला आपण रेसिपी पाहूया. मी इथे घेतली आहे हरभऱ्याची भाजी. तिला अशा पद्धतीने निवडून घ्यायची आहे. भाजी निवडताना थोडी काळजी घ्यायची, व्यवस्थित निवडून घ्यायची, कारण याला हिरवे किडे असतात. ही भाजी खायला खूप चविष्ट लागते. अगदी साध्या पद्धतीने ही भाजी बनवली असली तरी ह्या भाजीची चव मात्र अप्रतिम लागते. 12 महिने ही भाजी काय भाजी खायला भेटत नाही, थंडीमध्ये ही भाजी भेटते. नक्की आवर्जून खा. गावाकडे शेतातून खुडून आणली की ही भाजी शक्यतो धुवून घेत नाही, कारण यामध्ये थोडासा आंबटपणा असतो. पण आपल्याकडे भाजी डायरेक्ट शेतातून मार्केटमध्ये येते, तर आपण ही भाजी धुवून घेऊ. लसूण आणि हिरवी मिरची मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेऊ. गॅसवर पॅन गरम झालेला आहे, त्यात घालून घेऊया 3 चमचा तेल. तेल गरम झालं की पाव चमचा जिरे घालून घेऊया. जिरे छान तडतडले की आपण जे मिक्सरच्या भांड्यात हिरवी मिरची आणि लसूण वाटलं होतं ते घालून घेऊया आणि व्यवस्थित परतून घेऊया. जिरे, हिरवी मिरची आणि लसूण पेस्ट व्यवस्थित परतल्यानंतर आपण स्वच्छ धुतलेली हरभऱ्याची भाजी घालून घेऊया. मिक्स करून ह्या भाजीला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात अगदी थोडंसं पाणी टाकून भाजीवर घालून घेऊ आणि झाकण ठेवून 2-3 मिनिटं याला वाफवून घ्यायचं आहे. 2-3 मिनिटं इथे झालेली आहे. आता झाकण काढून पाहूया. भाजी आपली अर्धी कच्ची आहे. तर आता पुन्हा यामध्ये थोडासा दाण्याचा कूट घालून घेऊया, 2 चमचे. शेंगदाणे इथे भाजून घेतलेले नाही, कच्च्या शेंगदाण्याचा कूट करून घेतला आहे. कच्च्या शेंगदाण्याचा कूट भाजीत टाकला की भाजीची चव खूप छान होते. आता वरून घालून घेऊयात चवीपुरतं थोडेसे मीठ आणि पुन्हा परतून घेऊन झाकण ठेवून याला 2-3 मिनिटं वाफवून घ्यायचं आहे. आपली इथे हरभऱ्याची भाजी तयार होण्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, हा व्हिडिओ पाहत असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेलघंटी दाबायला अजिबात विसरू नका, कारण मी जे जे व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला दिसेल. इथं मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. पालेभाजी म्हटलं की भाकरी ही आलीच, मग ती भाकरी ज्वारीची असो किंवा बाजरीची. माझी इथे बाजरीची भाकर थापून झालेली आहे. आता हिला मस्त खरपूस अशी भाजून घेते.
खरपूस अशी बाजरीची भाकर तयार झाली आहे. भाजीसुद्धा आपली तयार झालेली आहे. आता भाकरीवर भाजी घेऊया आणि शेजारी हा कांदा. आजचा जेवणाचा बेत आमचा तर मस्त आहे. तुम्ही नक्की घरी याचा आस्वाद घ्या आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. Thank you for watching. नवीन व्हिडिओसाठी पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय.